Audio Jungle. Audio Jungle.
भीषण अपघातात डॉक्टर व त्यांची आई ठार तर वडील गंभीर. खामगाव ते बाळापूर रोडवर स्विफ्ट कारला अज्ञात वाहनाने दिली धडक. नियोजित वधूला होळीचा सण देऊन इंदूर येथून परत देणाऱ्या एका डॉक्टर कुटुंबियांच्या कारला भीषण अपघात होऊन यामध्ये नियोजित वर असलेल्या डॉक्टर युवकासह त्याच्या आईचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून वडील गंभीर जखमी झाले आहेत. खामगाव ते बाळापूर मार्गावर 31 मार्चच्या सायंकाळी समोरून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांच्या कारला धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. बाळापूर येथील रहिवासी रामराव लक्ष्मण माळोदे यांचा मुलगा दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निलेश रामराव माळोदे वय वर्षे 27 याचा विवाह इंदोर येथील एका मुलीशी ठरला होता. नियोजित वधूला होळीचा सण देण्याकरिता डॉक्टर निलेश माळोदे हे वडील रामराव लक्ष्मण माळोदे व आई सौ संगीता रामराव माळोदे यांच्यासह आपल्या MH 30 BB 5582 क्रमांकाच्या स्विफ्ट कारने इंदोर येथे गेले होते व कार्यक्रम आटोपून इंदोर येथून परत येत असताना आज 31 मार्चच्या संध्याकाळी गावाच्या वेशीवर पोहोचताच त्यांच्या कारवर काळाने घाला घातला. अकोल्याकडून खामगावच्या दिशेने येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांच्या कारला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत कार 3 ते 4 वेळा पलट्या खाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली. या भीषण अपघातात डॉक्टर निलेश माळोदे व त्याची आई सौ संगीता माळोदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर वडील रामराव माळोदे हे गंभीर स्वरूपात जखमी झाले असून त्यांना नागरिकांनी तातडीने खामगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे. वृत्त लिहीपर्यंत पोलिसांची कार्यवाही सुरू होती.